नमस्कार मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील पात्र महिलांच्या खात्यामध्ये, पात्र बहिणींच्या खात्यामध्ये आज 17 ऑगस्ट 2024 रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा निधी वितरणाचा कार्यक्रम पुणे येथील बालेवाडी क्रीडांगणामध्ये संपन्न झालेला आहे. आणि या कार्यक्रमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र झालेल्या 1 कोटीपेक्षा अधिक बहिणींच्या खात्यामध्ये जुलै व ऑगस्टचे 3000 रुपये जमा करण्यात आलेले आहेत. आपल्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे जमा झाले नसतील तर काळजी करू नका. हे पैसे जमा होण्यासाठी साधारण 48 तास देखील लागू शकतात. काही जणांना लगेच ते पैसे मिळालेले असतील, काही जणांना बँकेच्या सर्व्हरमुळे देखील प्रॉब्लेम येतो. डीबीटी अंतर्गत हे पैसे आपल्या खात्यामध्ये वितरित केले जातात, त्यामुळे साधारण 48 तास आपल्याला हे पैसे जमा होण्यासाठी देखील लागू शकतात. त्यामुळे आपण जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र झालेला असाल आणि आपलं बँक खातं जर आधार सीडिंग असेल म्हणजे डीबीटी लिंक असेल तर काळजी करू नका. आपल्या खात्यामध्ये देखील लवकरच हे पैसे 3000 रुपये जुलै व ऑगस्टचे जमा होणार आहेत. मित्रो हो, आपल्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत का नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पण आपल्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत का नाही हे कसं चेक करायचं, तर बँकेकडून आपल्याला जर मेसेज येत नसेल तर आपल्याला आपला बॅलन्स जो आहे तो चेक करावा लागेल. आपण जे खातं डीबीटी लिंक केलेलं आहे त्या खात्याचं जर आपण फोनपे वापरत असाल तर फोनपे मधून देखील आपला बॅलन्स आपण चेक करू शकता, किंवा SBIचं डीबीटी लिंक आपलं खातं असेल तर SBIच्या युनो ॲपमधून देखील आपला बॅलन्स जो आहे किंवा आपलं स्टेटमेंट जे आहे ते तुम्ही चेक करू शकता. तर मित्रो हो, आज 17 ऑगस्ट 2024 रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील 1 कोटीपेक्षा अधिक बहिणींच्या खात्यामध्ये जुलै व ऑगस्टचे 3000 रुपये जमा करण्यात आलेले आहेत. आपल्या खात्यामध्ये अजूनपर्यंत जमा झाले नसतील तर ते लवकरच जमा होतील. आपल्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा झाले असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. मित्रो, ही महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. पुढील नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.